Shree Swami Samarth Sapna special YouTube Marathi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामींच्या नित्य उपासनेतील एक अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीलांपैकी काही लीलांचे समावेश केलेला आहे. या ग्रंथांचे 108 पारायण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन स्वामींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. या ग्रंथात 21 अध्याय असून प्रत्येक सेवेकऱ्याने क्रमशः 3 अध्याय वाचन केले पाहिजे. ही पोथी विष्णू बळवंत थोरात यांनी 1857 साली ही 21 अध्यायांची छोटी पोथी प्रकाशित केलेली होती. त्यानंतर इसवी सन 1915 आणि 1968 साली ह्या पोथीच्या आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या. त्याच मूळ प्रतीवरून कोणताही बदल न करता सद्गुरू परमपूज्य मोरे दादा यांनी 1972 साली दिंडोरी प्रणित मार्गासाठी हा ग्रंथ प्रकाशित केला. या ग्रंथाबद्दल खूप साऱ्या जणांच्या मनात शंका अजून आहेत. ते म्हणजे हा ग्रंथ कसा वाचावा, कोणी वाचावा, कधी वाचावा, किती पारायण करावे, तर असे अनेक प्रश्न अनेक सेवेकरांच्या मनात येत असते. तर मित्र हो, स्वामी चरित्र सारामृतमध्ये 21 अध्याय असतात. यामध्ये स्वामींच्या लीलांचे वर्णन केलेले आहे. तुम्ही जर का श्रद्धेने मनोभावे दिवसभर कधीही या अध्यायांचे वाचन केले तर चालते. म्हणतात ना, अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे स्वामी चरित्र. तर हे ग्रंथ कसे वाचावे? तर मित्र हो, ह्या ग्रंथात 21 अध्याय असतात. ह्या ग्रंथातील किमान 3 अध्याय दररोज वाचायचे. अशा प्रकारे 3 अध्याय वाचले की 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण झाले म्हणजे एक पारायण पूर्ण झाले. अशा प्रकारे तुम्ही 108 पारायण करू शकता. कोण कोण रोज एक अध्याय देखील वाचतात, तर कोणकोणते सेवेकरी दर गुरुवारी 21 अध्याय वाचून पूर्ण एक दिवसाचे पारायण करतात. आपल्या नित्यसेवेत स्वामींच्या षडाक्षरी मंत्राला म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आणि श्री स्वामी चरित्र सारामृताला महत्त्व आहे. म्हणून दररोज 3 अध्याय आणि श्री स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः 3 अध्याय रोज वाचायचे आहेत. दररोज 3 अध्याय का बरं वाचावे? पहिला अध्याय हा आपला भूतकाळासाठी असतो आणि दुसरा अध्याय हा वर्तमान काळासाठी, तर तिसरा अध्याय हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. आपले संपूर्ण आयुष्य सुखमय होण्यासाठी हे अध्याय वाचून आपण स्वामींना शरण जाऊ शकतो. यानंतरचा प्रश्न असा की हे अध्याय कोणी वाचावे?
हे अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे कोणीही वाचू शकतो, मनात मात्र श्रद्धा हवी. काही जण विचारतात, आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी चरित्र ग्रंथ वाचू शकतो का? तर हो मित्रो, स्वामींच्या सेवेत कोणत्याच अटी नाही, कोणत्याही बंधने नाही. तर तुम्ही हे पारायण किती श्रद्धेने करता याला महत्त्व आहे. म्हणतात ना, स्वामी चरित्र सारामृत वाचता ऐकता सकल दोष जातील. म्हणजे मित्रो, तुम्हाला जर हे चरित्र वाचता येत नसेल तर फक्त हा ग्रंथ ऐकला तर त्याचे संपूर्ण फळ हे मिळणारच आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐकले तरी त्याचे फळ मिळते. स्वामी चरित्र सारामृताला स्वामींच्या नित्यसेवेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर चला मित्रो, रोजच्या नित्यसेवेत श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय वाचून आपण आपली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया, सेवा करूया आणि सेवेकरी बनूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.